नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत खास होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओचे थंबनेल पाहूनच तुमच्या मनामध्ये ज्या योजनांची नावे आली असतील व तुमच्या मते याच काही योजनांचे पैसे आता या महिन्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत का? तर तुम्ही ज्या योजना तुमच्या मनामध्ये गृहीत धरल्या आहेत यासोबतच राज्य सरकारच्या नवीन दोन प्रमुख योजनांचे पैसे देखील तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी घोषणा देखील ही नुकतीच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये करण्यामध्ये आली आहे. आणि यानुसारच तुम्हाला येत्या 4 ते 5 दिवसामध्ये या काही तीन योजनांचे एकत्र पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग त्या कोणत्या योजना असतील आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला किती रुपयांचा आणि किती तारखेला आर्थिक लाभ मिळू शकतो जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, साहजिकच तुमच्या मनामध्ये ज्या योजना गृहीत धरल्या असतील त्यामधील सर्वात पहिली योजना म्हणजे केंद्र सरकारची PM किसान सन्मान निधी योजना. व तुम्हाला माहीतच आहे की या योजनेचा येणारा 19वा हप्ता याच महिन्यामध्ये आणि पुढील नुकत्याच काही दिवसामध्ये वितरित करण्यामध्ये येणार आहे. व सद्यस्थितीला या योजनेच्या 19व्या हप्त्याची तारीख ही 24 फेब्रुवारी सांगण्यामध्ये येत असून केंद्र सरकार पुढील 2 ते 3 दिवसामध्ये याबद्दल अधिकृत अशी घोषणा देखील करणार असल्याची स्वतः केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले आहे. त्यामुळे तुम्हाला या जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच PM किसान योजनेचे 2000 रुपये हे वितरित करण्यामध्ये येणार आहेत. तर मग यामधील दुसरी योजना म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. आणि या योजनेअंतर्गतचा पुढील सहावा हप्ता देखील तुम्हाला याच फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासोबत वितरित करण्यामध्ये येणार आहे. तसेच या हप्त्याबद्दलची एक विशेष बाब म्हणजे हा येणारा सहावा हप्ता तुम्हाला कदाचित वाढीव स्वरूपाचा म्हणजे 3000 रुपयाप्रमाणे वितरित करण्यामध्ये येण्याची शक्यता देखील सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. तर मग यामधील तिसरी योजना, ज्या योजनेचे पैसे देखील तुमच्या बँक खात्यामध्ये याच फेब्रुवारी महिन्यामध्ये वितरित करण्यामध्ये येऊ शकतात आणि ती योजना म्हणजे राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर मग या योजनेचा येणारा सातवा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये 15 फेब्रुवारीनंतर केव्हाही जमा करण्यामध्ये येऊ शकतो. अशा प्रकारची माहिती स्वतः राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी कालच्या पत्रकाराशी साधलेल्या संवादामध्ये ही बातमी स्पष्ट केली आहे. तर मग अशा प्रकारे तुम्हाला या फेब्रुवारी महिन्यामध्ये PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे 2000 रुपये, तर महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या वाढीव हप्त्याचे 3000 रुपये आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सातव्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकत्र 6500 रुपये याच महिन्यामध्ये जमा करण्यामध्ये येऊ शकतात. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.